कारंजाला तालुक्यात गुरुवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेचारच्या दरम्यान मोठ्या प्रमाणात पावसाने बॅटिंग सुरू केली व धुवाधार पाऊस झाला. विजेच्या कडकडाटासह मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्याने kamargaon ते बेंबळा या रोडवर मोठ्या प्रमाणात पाणी साचले होते. ना नदी नाल्याचे जे पाणी येतात ते या रस्त्यावर वाहतात आणि आळबानाथ येथे मोठ्या प्रमाणात पाऊस साचल्याने नागरिकांना जाण्या येण्यास त्रास होत होता. दोन्ही साईडला शाळेकरी मुले असतील, विद्यार्थी, नागरिक सर्व एका ठिकाणी थांबले, कारण का जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे विद्यार्थ्यांना व नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो व यामधून जाण्या येण्यासाठी जीवघेणा प्रवाससुद्धा करावा लागतो. अनेक दिवसापासून येथे पुलाची मागणी होत आहे, परंतु लोकप्रतिनिधी आणि प्रशासन कुठलीच जबाबदारी न स्वीकारता येथे एक पूल बा दिला नाही, त्यामुळे नागरिकांना असा त्रास सहन करावा लागतो. कदाचित नागरिकांना कुठल्याही प्रकारची नुकसान झाल्यास प्रशासन जबाबदारी स्वीकारणार का, असे प्रश्न इथे उपस्थित होत आहे. पाहत राहा सत्यशासन न्यूज, विशाल जोगीसह सत्यशासन न्यूज.